नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याचदा कसं होतं, आपल्याला संध्याकाळच्या वेळेला भाजी चपाती बनवायचा कंटाळा येतो. तर अशा वेळेला मग हलकं फुलकं आपल्याला काही हवं असतं तर खिचडी आपण बनवतो. तर आज मी तुम्हाला अशाच पद्धतीने पातेल्यामध्ये खिचडी बनवून दाखवणार आहे. खूप छान अशी ही खिचडी तयार होते आणि कुकरपेक्षा तुम्ही पातेल्यात जर खिचडी बनवली तर त्याची चवही वेगळी लागते, छान लागते म्हणजे. तर आज मी तीच खिचडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आम्ही बऱ्याचदा अशाच पद्धतीने पातेल्यात खिचडी बनवतो, तर तुम्ही देखील नक्कीच बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पातेल्यातील अतिशय चवदार अशी खिचडी तयार करूया. तर इथे बघा, मी 3 वाट्या तांदूळ आणि 2 वाट्या डाळ इथे घेतलेली आहे आणि इथे मी भाज्यांमध्ये घेतलेला आहे फ्लावर, इथे मी थोडा चिरून घेतला आहे, कांदे चिरलेले आहेत, वाटाणे घेतले आहेत, लसूण आहे सोललेला आणि बारीक चिरलेला, टोमॅटो आहे आणि वांगी आहे. तुम्ही यामध्ये अजून गाजर, शिमला मिरची वगैरे टाकू शकतात. जेवढ्या भाज्या तुम्ही जास्त टाकाल तेवढं छान लागते खिचडी. इथे जिरं घेतलं आहे, हिंग, हळद, धनेपूड, गरम मसाला आणि लाल तिखट घेतलेला आहे. हा गरम मसाला आमच्या म्हणजे घरचा मी तयार केलेला आहे, छान असा मसाला आहे. इथे मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली आहे, हिंग टाकून घेतला आहे. त्यानंतर मी इथे कांदे टाकले आहेत. इथे मी जिरं देखील टाकून घेतलेलं होतं. कांदे परतून घेतले आहे 2 ते 3 मिनिट. इथे लसूण मी इथे टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी कोबी इथे टाकला आहे. कांदे मी जास्त परतले नाहीत, कारण खिचडीमध्ये कांदे शिजतात म्हणून. त्यानंतर मी वांगे आणि बटाटे देखील इथे मी घेतलेले होते, ते मी सांगायला विसरले, ते व्यवस्थित परतून घेतले आहे. बाजूला एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि त्यानंतर इकडे वाटाणे देखील मी टाकून घेतलेले आहेत. टोमॅटो आता टाकलेले आहेत, ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी धनेपूड टाकून घेणार आहे. हळद आधी मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, त्यानंतर मग धनेपूड टाकणार आहे. त्यानंतर लाल तिखट टाकणार आहे. हे देखील व्यवस्थित परतल्यानंतर मी यामध्ये गरम मसाला टाकणार आहे आणि त्यानंतर तांदूळ धुवून घेतलेले आहेत, डाळ आणि तांदूळ एकत्र धुतलेले आहेत आणि हे मसाल्यांमध्ये टाकून व्यवस्थित असं परतून घेतलेले आहे. आणि इकडे गरम करायला ठेवलेलं होतं मी पाणी, तर ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर जेवढे डाळ तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी तुम्ही याला घालायचं आहे.
आणि त्यानंतर मस्त कोथिंबीर टाकून एक उकळी याला येऊ द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला याला 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपली खिचडी ही शिजून तयार झालेली आहे. तर मस्त अशी रसरशीत अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने खिचडी तयार करून बघा. अतिशय स्वादिष्ट अशी खिचडी तयार होते. कुकरमध्ये खिचडी शिजून खाण्यापेक्षा पातेल्यात जर तुम्ही बनवली तर त्याचा तुम्हाला खाताना त्रासही होणार नाही. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने खिचडी तयार करून बघा, नक्कीच सगळेजण आवडीने खातील. त्यासोबत मी तांदळाचा आणि उडदाचा पापड देखील भाजून घेतला आहे. तुम्ही लोणचं देखील खाऊ शकतात. तर चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.